नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो किवळच्या पारंपरिक अशा मैदानावर आणि या मैदानावर कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र ठरलेत बघूया. चला तर मग. प्रकारांचा बादल पिन मित्रांनो किवळ मैदानात सेमी फायनलसाठी पात्र ठरला. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. अ, माझं नाव मयूर बांडोलकर,
हा, गाव कुठलं?
सासवड.
आज अं, कधी आलाय बादल?
बादल सकाळी आठ वाजता आला.
आठ वाजता, खूप लवकर आलाय है ना. क- कशी पाहिली गाडी आज?
आज चांगली पळाली गाडी.
कितव्या गटात पाहिली?
बाराव्या गटात पळ.
बाराव्या. आज कोणा बरं होता बादल?
वार, विसापूरकरांचा वार.
वाऱ्या बरं होता का? शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
मानक्या सुद्धा आज सेमी फायनल साठी पात्र ठरलाय किवळ मैदानात. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. सर्जेराव निवृत्ती मेते.
अं, कितव्या गटात गाडी पाहिली?
अं, सहाव्या ना, सहाव्या गटात.
सहाव्या. हा, अं, कशी गाडी पाहिली आज?
एक नंबर ना.
गाडी स्पीड खूप लागला आहे ना.
हो हो.
आज कोणाबर होता माणिक?
सरपंच.
सरपंच कळंबीचा.
हा, कळंबी.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. नितीन रामचंद्र किर्दत, चिंचनेर निंब.
कितव्या कितव्या गटात गाडी पाहिली?
चौदाव्या गटात तीन नंबर तासा गाडी पळाली.
तीन नंबर. आज कोणाबर होता लाडू?
जावेद भैया तांबे यांच्या सर्जाबर.
सर्जाबर होता का? कशी पाहिली गाडी आज?
गाडी एक नंबर पळाली.
एक नंबर पाहिला. शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
अधिकारांचा रुद्राबेन मित्रांनो सेमी फायनल साठी पात्र ठरलाय. भाया नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. रोहित कोंडे.
कितव्या गटात गाडी पाहिली?
सातव्या गटात.
आज कोणाबर होता रुद्र?
विठ्ठलभर.
विठ्ठल बरं होता का? कशी गाडी पाहिली आज?
चांगली पडली गाडी.
गाडीला स्पीड खूप लागलेला.
हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. नो कोरेगाव हिंद केसरी लाडू पिन सेमीसाठी पात्र ठरलाय बघा. हिंद केसरी अर्जुन सुद्धा किवळ मैदानात सेमीसाठी पात्र ठरलाय. दादा नमस्कार, कितव्या गटात गाडी पाहिली?
नमस्कार. चार नंबर.
चार नंबर. आज कोणाबर होता अर्जुन?
त्याच्याबरोबर.
तेजाबर. गाडीला खूप स्पीड लागतं.
हो.
आज शुभेच्छा तुम्हाला. आज बकासूर सुद्धा किवळ मैदानात सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा. मोहिल शेठ नमस्कार, कशी पाहिली गाडी आज?
नमस्कार. चांगली पडली.
गाडीला स्पीड खूप लागला आहे ना.
हो.
आज सुंदरभर पाहिलं ना.
हो, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला. बोली मोठगावचा भोला पिन मित्रांनो किवळ मैदानात सेमी फायनल साठी पात्र ठरला. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
माझी माझी नको.
नमस्कार, कशी पाहिली गाडी आज?
नमस्कार. चांगली पळाली.
नऊ नंबर गटात पाहिलं ना.
हो ना ना कॉकटेल.
आज कोणाबर होता पिस्तूल? कॉकटेल वर होती का? शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो द्वारलीकरांचा हरण्या पिन सेमी फायनल साठी पात्र ठरलाय बघा. का कशी पाहिली गाडी आज?
नमस्कार. गाडी सुंदर पळाली.
हा, कितव्या गटात होते?
पंधराव्या गटात.
पंधराव्या. आज कोणाबर होते की?
आज अं, याच्या जोडीला पळाली, अमोलदादा गायकवाड वडकी यांचा हरणे.
हरण्या बर हरण्या हरण्याचीच गाडी पाहिली है ना.
हरणे हरण्याची गाडी पळवली. पहिले गाडी मानगडचा वादल आणि हरण्या पळवला.
हा,
कुठं तरी लॉबी टच झाली गाडी, त्याच्यामुळे नंतर मी वापस नाव नोंदून गाडी.
हम्म. अं, आज शुभेच्छा हरण्याला.
Thank you.
आपला घरनिकीचा हिंद केसरी राजा सुद्धा सेम फायनल साठी पात्र ठरलाय बा. दादा नमस्कार, कशी पाहिली गाडी आज?
नमस्कार. हाय, चांगली पळाली.
स्पीड खूप लागलं गाडीला आहे ना?
होय होय.
आज कुणाबरोबर होता राजा?
राजा बरंच.
राजा राजाचीच गाडी पाहिली ना?
राजा राजा.
शुभेच्छा तुम्हाला आज.
Thank you.
आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी कॉकटेल सुद्धा आज किवळ मैदानात सेम फायनल साठी पात्र ठरलाय बघा.
नमस्ते.
कितव्या गटात गाडी पाहिली?
नवव्या गटात.
गाडी स्पीड खूप लागला आहे ना? आज कुणाबरोबर होता कॉकटेल?
पिस्तूल बरं आहे.
पिस्तूल बरोबर होता का? कशी गाडी पाहिली आज?
चांगली गाडी पळाली.
चांगली पाहिली आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज.
Thank you.
मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा सुद्धा सेम फायनल साठी पात्र ठरला आहे बघा आज किवळ मैदानात.
नमस्कार.
कितव्या गटात गाडी पाहिली?
अकराव्या गटात.
आज कुणाबरोबर होता आपला बलमा?
तो विजय मधने फलटणकरांचा सरदार.
कशी पाहिली आज गाडी?
गाडी चांगली पळाली.
गाडी स्पीड खूप लागला आहे ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
लोखंड सुद्धा सेम फायनल साठी पात्र ठरलाय बघा किवळ मैदानात. मथुर सुद्धा सेम फायनल साठी पात्र ठरलाय किवळ मैदानात. आणखीन मित्रांनो सेम फायनल साठी पात्र ठरलाय. कितव्या गटात गाडी पाहिली?
नमस्कार, बोला. गाडी पळ पळाली विसाव्या गटात.
विसाव्या. गाडीत स्पीड खूप लागला आहे ना?
तर काय ते तुम्ही बघितलं बा, आम्ही काय
गाडीत स्पीड खूप लागला. आज गुलालातली गाडी आहे. शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
तर मित्रांनो हिंदकेसरी शेवाळ्याबांचा बावऱ्या सुद्धा सेम फायनल साठी पात्र ठरलाय बघा. दादा नमस्कार. नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. विजय काळे.
अं, कितव्या गटात गाडी पाहिली?
एकविसाव्या फेऱ्यात पळाला तो, दोन नंबरचा कर.
एकवीसव्या. आज कुणाबर होता वाघाट?
तो मानक्या बरोबर होता, कनेरखेडचा मानका.
मानक्याबर होता का?
हो,
गाडीला स्पीड खूप लागला आहे ना बावऱ्याच्या?
चांगले म्हणजे गोळ गटून पळाले, चांगले पळाले.
गटून पाहिले. आबाल नाही बाहेर गेलेत का?
आबा बाहेर गेले जरा, हां बाहेरच्या राज्यात गेले.
आज शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. दुसरे
जपिन मित्रांनो सेम फायनल साठी पात्र ठरलाय किवळ मैदानात. सरजा.
ते करतो युट्यूब चॅनल तुमचा, तुम्ही प्रत्येक बैलाच्या मुलाखती घेताना थोडं टॅग विषयी बोललो तर बरं होईल.
हा हा हम्म हम्म
तुम्ही त्यांना प्रश्नावली विचारावी प्रत्येक बैलवाल्याला.
हम्म
जो राज्य शासनाने एक जूनपासून जी आर काढलेला आहे आणि प्रत्येक बैलवाल्याला कंपल्सरी त्यांनी टॅग बांधा, म्हणजे कानामध्ये टॅग बिल ठोकायचे प्लॅस्टिकचे, आणि त्याच्यावर तो नंबर आहे बार कोड असल्यासारखा, तर त्याच्यामध्ये त्या बैलाची सगळे माणसाचं जसं आधार कार्ड आहे तसं ते बारकोड राहणार आहे.
हम्म हम्म हा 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 येल्लो कलर ती म्हशीसने असतं ती ना?
तुम्ही हा म्हशीच्या आणि बैला पण आपल्या म्हणजे बैलगाड्यावांना मी विनंती करतो आणि तुम्ही युट्यूबवाले प्रसार माध्यम करा की राज्य शासनाने बी पेपरला किंवा टी व्हीला प्रसार करावं.
हा हा हम्म हम्म
त्यांनी केलेला त्यांचं स्वागतच करतो आपण, पण तो टॅग जो आहे कानामध्ये पळताना त्याच्या कानाला लागू शकतो, मोठा असतो तो.
हम्म हा हा
तर आम्ही विन आपण म्हणजे बैलगाडीच्या वतीने विनंती करतो शेतकऱ्यांच्या तिथं गळ्यात बांधावायचं.
हा हा
आणि प्रत्येक बैलगाडी शर्यतीमध्ये जेवढे बैलप्रेमी आहेत किंवा मालक आहेत ना, त्यांना मी विनंती करतो की हे सर्व निवेदन प्रत्येक तहसीलदार आणि प्रांताला द्यावे, म्हणजे आपले जे व्यथा आहे ते राज्य शासनापर्यंत पोहोचतील.
हा हम्म हम्म हम्म
त्यांनी केलेला उपक्रम हा चांगलाच आहे, बैलाची नोंद राहते त्याच्यात आधार कार्ड.
हा धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.